कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी हे सांगली जिल्हा पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण कार्यक्रमासाठी दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रोजीपासून सांगली दौऱ्यावर आले असून त्यांनी जिल्हा पोलीस दलातील मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, वाहतूक शाखा मिरज, सांगली शहर, पलूस, इस्लामपूर, आष्टा, शिराळा पोलीस ठाण्यांना भेटी देऊन कामकाजाचे निरीक्षण केले. वीस तीन दोन हजार चोवीस रोजी पोलीस मुख्यालय सांगली येथे सेरोमोनियल परेड संपन्न झाली. सेरोमोनियल परेडचे नेतृत्व जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले. यावेळी पोलिसांच्या विविध कवायती, दंगा काबू योजनेची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. पोलीस अधीक्षक कार्यालय मीटिंग हॉल येथे गुन्हा आढावा बैठक गेल्या घेण्यात आली. लोकसभा निवडणूक व इतर कायदा व सुव्यवस्थेच्या बाबी तसेच गुन्हे याबाबत आढावा घेऊन या संदर्भात सूचना व मार्गदर्शन केले. चालू वर्षीच्या उत्कृष्ट तपास व दोषसिद्धी करणारे अधिकारी व अंमलदार यांना प्रशस्तीपत्र प्रदान करून त्यांना सन्मानित करण्यात आले. यामध्ये कवठे महांकाळ पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सहासष्ट दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन गुन्ह्यामध्ये नागज घाटामध्ये अर्धवट जळालेल्या अवस्थेत एक पुरुष व्यक्तीचे प्रेत मिळून आले होते, परंतु त्याची कोणतीही ओळख पटत नव्हती. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने छडा लावून परराज्यातील सर्व आरोपींना ताब्यात घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणला होता. या गुन्ह्याची उकल करण्यासाठी उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस हवालदार सहाशे सव्वीस बिरोबा नरडे, पोलीस हवालदार नऊशे छापन्न दर्याप्पा बंडगर, पोलीस नाईक पंधरा एकोणतीस संदीप नलावडे यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच श्रीमती प्रियंका चंद्रकांत बाबर, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणीस दोन हजार वीस भादवी कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर तीन, तीनशे शहात्तर दोन एफ एन स पोक्सो चार पाच एन वगैरे गुन्ह्याचा तपास अत्यंत उत्कृष्टरित्या केल्यामुळे या गुन्ह्यात आरोपीस न्यायालयाने तीस वर्ष सक्त मजुरी, दहा हजार रुपये दंड केला. तसेच महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंधरा दोन हजार एकवीस भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एन सह पोक्सो कलम सहा अन्वये उत्कृष्टरित्या तपास केल्यामुळे आरोपीस बावीस वर्ष सक्त मजुरी, बावीस हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली. या कामगिरीचे कौतुक करून प्रशंसापत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले.